नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की आपल्या राशीनुसार आपल्याला कशा स्वभावाची सासू आपल्याला मिळणार आहे किंवा आपली स्वा सासूबाईंचा स्वभाव हा कसा असणार आहे आपण जाणून घेऊया. तर राशीवरून सासूबाईचा स्वभाव कोणत्याही उपवर मुलीच्या आयुष्यातील पतीव्यतिरिक्त महत्त्वाची व्यक्ती असते ती म्हणजे सासू. आजच्या काळातील सासूबाई ह्या कालानुरूप विचारांनी मनाने बऱ्यापैकी आधुनिक झाल्या असल्या तरी कोणत्याही मुलीच्या मनात धाकधूक असतेच की आपली सासू ही कशी असेल. तर आज आपण जाणून घेणार आहोत आणि ह्यासाठी आम्ही तुमची मदत करत आहोत की राशीवरून आपल्या सासूबाईंचा स्वभाव ओळखा. तर यामधील पहिली राशी आहे मेष राशीची सासू. तर मेष राशीची सासू बाहेरून फणसासारखी काटेरी असली तरी आतून गोड असते. ती कठोर वाटली तरी प्रेमळ आहे. त्यांचे बोलणे मनावर घेऊ नका. रागवल्यानंतर त्या राग लगेचच विसरूनही जातात. पुढील राशी आहे वृषभ राशीची सासू. बघूया. वृषभ या राशीच्या सासवा शांत स्वभावाच्या असतात, पण या सासूंना खुश करणे जरा कठीण असते. म्हणून वाद घालण्यापेक्षा कदाचित आज्ञाधारक राहूनच त्यांचे मन जिंका. पुढील राशी बघूया, ती म्हणजे मिथुन राशीची सासू. मिथुन राशीच्या सासवा या हसतमुख असतात. सुनेशी त्यांचे चांगले जमते, त्यामुळे सुनेशी जुळवून घेणारी मिथुन राशीची सासू असेल तर तुम्ही खूपच भाग्यवान आहात. सगळ्या बाबतीत पाठिंबा देणारी सासू ही असते. पुढील राशी कर्क राशीची सासू. कर्क राशीची सासू म्हणजे दुसरी आईच. प्रेमळ, समजून घेणारी आणि चुकले तर हक्काने दटावणारी अशी ही सासू. तिच्यासाठी तुम्ही त्यांची लेकच असल्याने सासूचे प्रेम तुम्हाला सतत मिळत राहील. सिंह राशीची सासू. सिंह राशीची सासू खायचे दात आणि दाखवायचे दात वेगळे असतात. आपले मत सतत दुसऱ्यांवर लादण्याचा त्यांच्या सवयीचा तुम्हाला वैताग येईल, पण त्यावेळी तिने केलेल्या चांगल्या गोष्टी आठवा. कन्या राशीची सासू. या राशीची सासू ही भावूक स्वभावाची असते. वेळ पडल्यास त्या कठोर होतील, पण त्यामागे त्यांची काळजी असेल, ते तुमच्या भल्यासाठीच आहे हे लक्षात ठेवा. मंडळींनो, तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एकदा सबस्क्राईबचं बटन जरूर प्रेस करा. तुळ राशीची सासू.
तूळ राशीची सासू ही प्रेमळ आहे. प्रत्येक कामात तुम्हाला त्या मदत करतील. त्यांच्या या निस्वार्थी स्वभावाचा तुम्हालाही अनुभव येईल, त्यामुळे तुमचे एकमेकांशी चांगले पटेल. वृश्चिक राशीची सासू बघूया. तर वृश्चिक राशीची सासू खंबीर आणि कणखर स्वभावाची असेल, त्यामुळे त्यांना वायफळ खर्च केलेला आवडत नाही. त्यांचे अनुभवाचे बोल नक्कीच तुम्हाला कामी येतील. पुढील राशी बघू, ती म्हणजे धनु राशीची सासू. धनु राशीची सासू ही आशावादी असते. कठीण परिस्थितीत सुद्धा त्या अतिशय खंबीरपणे वागतात आणि तुम्हालाही बळ देतात. त्यांच्याकडून तुम्हाला अनेक गोष्टी शिकता येतील. पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशीची सासू. या राशीच्या सासवांना सर्व कामे अगदी नीटनेटके हवे असते. तुमच्याकडूनही त्यांची अशीच अपेक्षा असते, पण त्या तुमच्या कामात ढवळाढवळ बिलकुल पण करत नाहीत. कुंभ राशीची सासू बघूया. कुंभ राशीच्या सासूचा स्वभाव फार प्रेमळ असतो. प्रेमळ स्वभाव असल्यामुळे या पहिल्याच भेटीतच तुमच्याबद्दल तर्क वितर्क लढवत बसणार नाहीत. तर तिला बोलवून दुखवू नका. मीन राशीची सासू. मीन राशीची सासू गोड बोलून तुम्हाला कामात गुंतवून ठेवेल. कुटुंबाबाबत खूपच दक्ष असणाऱ्या या सासवा वर्षानुवर्ष सांभाळलेला कुटुंबाचा ताबा स्वतःकडेच कायम ठेवणे पसंत करतात. तर अशा बारा राशींच्या सासूंबद्दलचा स्वभाव मी सांगितलेला आहे. तर सासू म्हटली की कटकटी, सारखे उपदेश करणारी, पण काही सासवा याला अपवादही असतात. त्यांच्यासाठी त्यांची सून ही मुलगी असते. तरी घर म्हटले की मतभेद हे होतच असतात. राशी भविष्यानुसार आपली सासू नेमकी कशी आहे, तिचा स्वभाव कसा आहे हे जाणून घेण्याची इच्छा प्रत्येकालाच असते. तर राशींवरून सासू कशी असेल ते कळू शकते. अशा प्रकारे ही संपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. तर असा मजेशीर आणि छानसा व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. तो व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर मला जरूर कळवावे आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.